संबंधित शासनाला सूचना द्यायची, जो कामात शासनानं मंजूर केलेलं आहे संबंधित कामाचे मजूरचे देयक पेमेंट, देयक रक्कम लवकरात लवकर त्यांच्या खात्यात रक्कम मिळालेली नाही.
हम्म. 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 हम्म.
ही खेदाची गोष्ट आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की बाबा हा लोक तुम्हाला त्रास होऊन राहिला तेव्हा पेमेंट होईल.
माझं म्हणणं आहे. हा, संबंधित अधिकारी, संबंधित शासकीय अधिकारी, शासन असो, हं, त्यातल्या लोक जाणार नाही.
हम्म. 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 हम्म.
संबंधित जो काम आणते, काम करून घेते, त्या लोकांना बोलणार आहात माझे मजूर वर्ग. ग्रामपंचायत जांभळी इथले रोजगार सेवक याची कळकळी विनंती आहे.
जांभळी आणि हम्म. तर जांभळी/खांबा इथं आणि हे वाईल्ड लाईफ जे नागझिरा अभयारण्य आहे याला लागून हे गाव आहे. अनेक स्टोरी आपण कव्हर केलेल्या आहेत. कोणी वाघानं जखमी झालेला आहे. तुम्हाला
वाघ म्हणजे आमच्या अंगावरूनच म्हणजे सायंकाळी नऊ वाजे.
नऊ वाजे तुम्ही कुठं घरी होता का?
हो, नऊ वाजे. घरीच, घरूनच.
घरून वाघ तुम्हाला तुम्ही ओळखले कसे वाघ आहे म्हणून?
हो, घरून जंगलातून येऊन. हो, ओळखलो म्हणजे वाघ कसा तो उन्हाळ्यात दिसत हो.
हो
तर मग तो आला आमच्या म्हणजे कवाडाकाठी नव्हतं, होतं, सपरीच होती.
हो.
तर सपरीवरून येऊन मग तो सडकावरून पहिले कुत्रीला मारलं आणि मग कुत्रीला मारून शारी माझ्या अंगावरून गेला आणि मग लहान्याहून जंगलात पराला.
ते वाघाचे डोळे चमकता म्हणतात, चमकत होते टार्च सारखे.
हो, डोळे चमकत होत. हो हो हा हो, त्याला असं कवटारलो मी ना मग वरून गेला. बसली झालो माझ्या क- कडाशीन माझी पोरगी होती.
मध्ये नेला आहे ती खांब्यामध्ये ना, मग त्यातून साकोलीला नेला ना, साकोलीहून भंडाऱ्याला नेला होती.
भंडाराला नेला होता.
हो.
आता वन विभागवाले का म्हणून राहिले आता?
आ तुमच्या फाईल ते का म्हणला ते ना का प्रायव्हेट दवाखान्यामध्ये ने म्हणला, तर आमचा विलाज सरकारी मध्येच झाला.
हो.
तर आम्ही काही गेलो नाही प्रायव्हेट दवाखान्यामध्ये.
अच्छा,
तर ते का म्हणत होतं का ते बिला अं, आणा म्हणत नाही, ती जोडा म्हणत.
तुम्हाला माहित आहे का तुम्ही कारखान्याच्या कामावर होत्या ना ऊसाच्या?
हो हो.
तुम्हाला यांना माहित आहे का गडकरी साहेबांना कारखान्याचे जे आहेत होडीवाले किंवा जे काम करतात त्या रानगव्यानं जखमी झालेला आहे. तर अशा अनेक स्टोऱ्या. तर या ठिकाणी आमचे रोजगार सेवक का काय काय नाव तुमचं सर?
महातू शालिग्राम चव्हाण,
तर हे केव्हा काम सुरू झालं तुमचं?
माय एप्रिल दोन हजार पंचवीस पासून.
पंचवीस. मला सांगा तुम्ही काम तर मागच्या वर्षी रोजी किती पडली होती? हा,
दीडशे.
दीडशे पडली होती.
हो, दीडशे.
किती पडली होती रोजी? किती पडली होती?
दीडशे.
ल- शेतकऱ्यांच्या कामावरती जास्त रोजी आहे, परवडते का?
नाही देत ना जी, नाही परवडे बापन आता.
हा, तर तुम्ही कामच नाही करत तर मग
दीडशे देते. काम करतो नाही तर काय तुझी?
तुमचे ते मेजरमेंट घेते, मेजरमेंट मध्ये कमी अं, हे होते ना, लांबी खोली, हा काम कमी होते. काम कराल का नाही आता?
करू ना जी, करू ना आता काम.
हा, काय नाव आहे तुमचं?
रेवण.
पूर्ण नाव?
रेवण डोंगरे.
काम केव्हा सुरू केलं तुम्ही?
माहे दोन हजार पंचवीस पासून आमचे कामं सुरू झाले. सहावा हप्ता आमचा समाप्त झालेला आहे.
हा.
अजून माझ्या मजुराची आर्थिक रक्कम मिळालेली नाही.
हम्म.
ही खेदाची बा- गोष्ट आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की बाबा हा लोक तुम्हाला त्रास होऊन राहिला जेव्हा पेमेंट होईल.
माझं म्हणणं आहे. हा, संबंधित अधिकारी, संबंधित शासकीय अधिकारी, शासन असो, हं, त्याच्या लोक जाणार नाही.
हम्म, हम्म. हम्म.
संबंधित जो काम आणते, काम करून घेते, त्या लोकांना बोलणार आहात माझे मजूर वर्ग.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की बाबा यांना आपण काम दिलं आहे, सहा हप्ते झालेले आहेत.
हा हा काम दिलं आहे, पेमेंट अजून एक आ- झालेलं नाही.
कोणा इंजिनियर अपघात आहे.
काय ते
माझी विनंती राहील या क्षेत्राचे आहेत आमदार ना-, नाना पटोले किंवा जिल्ह्याचे जे पालकमंत्री असतील किंवा खासदार प्रशांत पडोळे साहेब, हे अशी समस्या आहे की सहा सहा आठवडे काम करून अगर यांना वेळेवर अगर पेमेंट भेटत नसेल तर जगावे कसं, हा प्रश्न यांच्या समोर निर्माण
सहा हप्ते झाले.
झाले.
हो.
तर पेमेंट झालं नाही म्हणतात,
नाही झाला.
तर का, का सरकारला काय विनंती करायची? पेमेंट
पे पेमेंट वेळेवर पाहिजेत आम्हाला.
मग तुम्हाला पेमेंट भेटलं मग त्याचा उपयोग कुठं कराल? म्हणजे शिक्षणासाठी कराल का लग्नासाठी, रोजगार, मुलांच्या शिक्षणासाठी?
मुलाच्या शिक्षणासाठी, मुलाच्या शिक्षणासाठी. हो.
कोणाबरोबर शिकून राहिले मुलं?
माझा मुलगा आता दहावीला आहे, एक नव आठवीला आहे मुलगी.
तर हे जे दरवर्षी तुम्ही आपण काम करत आहात तर याचा फायदा होतो का रोजगार हमीचा?
हो तो.
त्यामुळे काही आता पैसे सहा हप्त्याचे भेटतील, कुठं खर्च कराल?
हो. मुलांसाठी.
मुलांच्या शिक्षणासाठी?
हो.
मुलं कोण्या वर्गात आहेत?
एक अ, पाचवीला आहे ना एक अ, सहा सा- आठवी.
हा, काय नाव आहे तुमचं?
वर्षा सुभाष लांजेवार.
त्यामध्ये रानडुकरांना म्हणजे तुमच्यावर हमला केला होता का? म्हणजे
हो, ऊसामध्ये डुकर होता ना, ऊसतोडीवर म्हणजे काम करायला गेलं होतं.
हा, अच्छा, तुम्ही का काम करत होते
हो, काम करत होतो.
मग डुकराला
डुकर वाडीमध्ये, ऊसवाडीमध्ये होता.
होता? हो.
तर तो एखटेसा धावून पडला. पहिले आमच्या घरी मारला त्या डुकरांना ना, मग एका बाईला मारलं.
तर तुम्ही तुम्हाला म्हणजे जखम हे झाली तुम्ही मग कुठं गेल्या, मग भरती कुठं होती?
हो.
खर्च आला
आम्हाला हो दहा हजार रुपये आला.
दहा हजार रुपये खर्च आला, म्हणजे दहाच्या वरती आला.
हो हो.
तर असं तुमचं म्हणणं आहे की बा आम्हाला मुआवजा भेटायला पाहिजे, असंच म्हणणं आहे ना?
हो, भेटल्या पाहिजे. एकही रुपया नाही भेटला.
तर तुमचा तो फॉरेस्ट गार्ड कोण होता त्यावेळेस?
त्या बायाच होत्या.
अच्छा, वाडे वाडे वनरक्षक होते.
हो हो.
तर ठीक आहे, तुमचं आम्ही प्रयत्न करू नाना भाऊ किंवा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे. ठीक आहे.
हो.
ट्वेंटी फोर भारत, धनंजय चव्हाण, गोंदिया. तुमचा वाघाबरोबर सामना झाला, तुम्हाला जखमी केलं, तर काय काय कहाणी?
कहाणी म्हणजे मी त्याच्याकडे धावलो, त्याच्या गुजूर गुजूर गाणे त्याचे ते डोळे चमकले.
डोळे डोळे चमकत होते.
हा हो.
तर तुमची बकरी प- पकडलं?
पकडला आणि मी त्या तो समोर आणि मी माझे म्हणजे माझी बकरी म्हणजे ते काही धुंदीच होती साहेब.
हा.
मग तो कोण आय बकरीला खाल्लं नाच. मग को परायण होता कोठे अं, वामन काटलामच्या इथे, तर त्यांना मला अं, ते बोलतं नाही का नाही माझ्यासोबत रातच्या बारा वाजे, तर मी त्या वाघाच्या बरोबर कोटी गेलो असतो. मला मी धुंदी नाही ती.
तुम्हाला वन विभागानं मुआवजा काही दिलं नाही का?
नाही नाही काही नाही.
काहीच नाही.
हम्म.
त्यावेळेस कोण होता बीटगार्ड?
अं, काना म्हणलं घेतला होता त्याचा.
बीटगार्ड कोण होते याचा?
हो जे सर आपण लोबरेस आहे.
बरोबर आहे.
बरोबर होते हे.
हो.
आता नाही आहेत का ते?
नाही आहेत ते.
बरोबर झाल्यानंतर मस्ती केले, मस्ती केले नंतर आता वाढायला
अंबुले गेले त्याच्या बाद.
वाळी आता.
मॅडम आहेत, मॅडम. असं तर काय.
के साथ शेयर करें। हमारी टीम आपकी मदद के लिए तैयार है। संपर्क करने के लिए हमारे व्हाट्सएप नंबर पर मैसेज करें nine zero two one six eight eight one one. धन्यवाद।